महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी आज ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी भागात जोरदार प्रचार केला. आपली निशाणी मशाल, शिवसेना जिंदाबाद या घोषणेनं कोपरी परिसर दुमदुमून गेला होता. जागोजागी निष्ठावंत शिवसैनिक राजन विचारे यांचं स्वागत करण्यात आलं. असली शिवसेनेचे असली उमेदवार राजन विचारे यांना मतदारांनी तुफान प्रतिसाद दिला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय उमेदवार राजन विचारे यांनी प्रचाराचा धडाका सुरू केलाय. उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच विचारे यांनी ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर येथे प्रचाराला सुरुवात केली आहे. विचारे यांनी इंडिया आणि महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी आज जोरदार स्वागत केलं. ठाणे पूर्वेच्या नारायण कोळी चौक, अष्टविनायक चौक, कोपरी, कोपरीगाव, नाखवा high school, Daulatnagar, Dhobighat, Anandnagar, Gandhinagar mental hospital, Wagle Naka, Disozawadi, Panchparmeshwar मंदिर, रोड नंबर सोळा, किसननगर एक, दोन आणि तीन, Bhatwadi, Srinagar, Shantinagar, I T I Naka, Ramnagar, T M T depot, Sathenagar, Jaibhavani Nagar, Indiranagar, Lokmanya Nagar depot, Savarkar Nagar, Mahatma Phule Nagar, Aimata मंदिर, अंबिकानगर, रामचंद्रनगर, वैतीवाडी, लुईसवाडी, हाजुरी, रघुनाथनगर आणि काजूवाडी आदी ठिकाणी उमेदवार राजन विचारे यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, उपजिल्हाप्रमुख कृष्णकुमार कोळी, संजय घाडीगावकर, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख प्रदीप शेडगे, माजी नगरसेवक मिलिंद बनक बनकर, हिरालाल भोईर, गिरीश राजे, विभाग प्रमुख दत्ता पगावले, लहू सावंत, स्वप्नील शिरकर, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, महिला उपजिल्हा संघटक आकांक्षा राणे, महिला उपशहर संघटक मंजिरी ढमाले, ज्योती कोळी, स्नेहा पगारे, सक्रिय कार्यकारिणी सदस्य धनश्री विचारे, प्रवक्ता ॲडव्होकेट पूजा भोसले, ॲडव्होकेट आरती खळे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुहास देसाई, आपचे अध्यक्ष सलुजा, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस मनोज शिंदे, सरचिटणीस सचिन शिंदे, महेंद्र म्हात्रे, राहुल पिंगळे, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष विक्रम खामकर, काँग्रेसच्या महिला अध्यक्ष वैती तसंच महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विरोधकांमध्ये अजून नाराजी सत्र चालू आहे.
मला वाटतं नाराजी असायचं कारण तो उमेदवारच तसा आहे, कारण तो उमेदवाराची खासियत अशी आहे की त्या उमेदवारांनी कधीच कुठलं चांगलं काम केलेलं नाही. अडीच वर्षाच्या कारकिर्दीच्या महापौराच्या कारकिर्दीमध्ये कोरोना लागला आणि त्या क- कोरोनाच्या कारकिर्दीमध्ये घरात बसून होते. त्यामुळे आज जनता ओळखते कोण काय आहे ते. आज कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी आम्ही काम करत होतो. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल, हे फक्त टीका करणं, विरोधकांची मुस्कटदाबी करणं, शाखेचा कब्जा करणं, अ, शिवसेनासारख्या ह्याच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करणं एवढंच त्यांनी अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे आणि त्याची सजा ही जनता त्यांना या निवडणुकीमध्ये देईल.
काल उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज शनिवारी सकाळपासूनच गाठीभेटींद्वारे प्रचाराचा धडाका सुरू केलाय. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी नोकरी आणि व्यवसायानिमित्त रेल्वेतून प्रवास करतात. फलाट क्रमांक एक येथे शनिवारी सकाळी साडेसहा वाजता नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसमवेत संवाद साधला आणि आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. ठाणे प्रादेशिक रुग्णालय येथील विस्तारित रेल्वे स्थानक, वाढती गर्दी आणि रेल्वे अपघात पादचारी पूल अशा विविध प्रश्नांवर यावेळी नरेश म्हस्के यांनी प्रवाशांशी चर्चा केली. जनहिताचा वारसा असलेल्या आणि देशाभिमानाचे बाळकडू पाजणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ठाण्यातील सेवा संघाला नरेश म्हस्के यांनी भेट देऊन अनेक ज्येष्ठ स्वयंसेवकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात देशात तर गेल्या दोन वर्षात राज्यात महायुतीनं केलेल्या विकास कामांबाबत यावेळी मनमोकळ्या गप्पा मारल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत राम मंदिर उभं राहिल्याबद्दल सर्वांनी आनंद व्यक्त केला. मासुंदा तलाव येथील मारोतराव शिंदे तरण तलावाशेजारी असलेल्या उद्यानात मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी सध्या परिस्थितीतील विविध विषयांवर नरेश म्हस्के यांनी गप्पा मारल्या आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. जांभळी नाका येथील भाजी मार्केटमध्ये जाऊन भाजी विक्रेते आणि ग्राहक यांच्याशीही त्यांनी संवाद साधला. कल्याण लोकसभेत उबाठा गटाला पुन्हा एकदा झटका बसलाय. उबाठा गटाचे कल्याण ग्रामीणमधील उपजिल्हाप्रमुख प्रकाश म्हात्रे आणि माजी नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे आठवडाभरात उबाठा गटाला कल्याण डोंबिवलीत दुसरा मोठा झटका बसलाय. यापूर्वी उबाठा गटाचे शहर प्रमुख विवेक खामकर, महिला जिल्हा संघटक कविता गावंड यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दोनच दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला होता. उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश म्हात्रे, माजी नगरसेविका प्रेमा म्हात्रे हे उबाठा गटात सक्रिय होते. त्यांच्यासह केशव पाटील, शाखा प्रमुख परेश पाटील, उमेश सुर्वे, अशोक पाटील, विजय पाटील आणि अन्य कार्यकर्त्यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. आपल्याला विश्वासात घेतलं गेलं नाही आणि आपला भ्रमनिरास झाल्याची खंत यावेळी प्रकाश म्हात्रे यांनी व्यक्त केली. तसंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या दहा वर्षात कल्याण लोकसभेत विकासाची गंगा आणली असून आपण आता विकासापासून अलिप्त राहू शकत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवसेनेत चाळीस वर्ष काम करूनही आपल्याला मातोश्रीवर कुणी ओळखत नाही. बाळासाहेब हयात होते तोपर्यंत आमची श्रद्धा होती, परंतु आता आमची मातोश्री ठाणेच आहे अशी भावना यावेळी प्रकाश म्हात्रे यांनी व्यक्त केली.
तर या सर्वांना उबाठा गटात मिळालेली वागणूक या सर्वाला कारणीभूत असून दुसरीकडे राज्य सरकार आणि शिवसेना यांचं काम उत्तम सुरू आहे. विकास हाच आमचा अजेंडा आहे, त्यामुळे एका विश्वासानं लोक शिवसेनेत येत असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, डोंबिवलीचे उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक योगेश म्हात्रे, बंडू पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
शिवसेनेमध्ये काय नेमक्या अ, ज्या अडचणी आहेत त्या तुम्हाला उबाठामध्ये यायच्या?
अडचणी अनेक आहेत. ज्या विश्वासाने आम्ही तिकडे होतो की आमचं म्हणणं कुठंतरी ऐकून घेतलं जाईल, सगळ्यांचाच तो भ्रमनिरास झालेला आहे. आणि तसे शिंदेसाहेब असोत किंवा खासदार श्रीकांत शिंदे साहेब असोत, अनेक वर्ष शिंदेसाहेबांबरोबर आम्ही कामं केलेली आहेत. शिंदेसाहेबांनी आवाज द्या द्यायचा, आदेश द्यायचा आणि त्याचं आम्ही पालन क करायचं.
निकेश निकेश.
मागील दोन निवडणुका आम्ही सगळ्यांनी खासदार साहेबांसाठी काम केलेले सगळे कार्यकर्ते आहोत. त्यांच्या कार्याची जाण दे माहिती संपूर्ण आम्हाला आहे. आणि आमच्या त्या परिसरात खरं सांगायचं तर विकासाची गंगा या मागील दहा वर्षात कोणी आणली असेल ती श्रीकांत शिंदे साहेबांनीच आणलेली असेल. आणि म्हणून मग अशा विकासाच्या मा मार्गाने त्या भागाला आमच्या नेणाऱ्यांचा मार्गा भागाचा विकास करणारे खासदार त्यांच्यापासून जास्त दिवस आम्ही अलिप्त राहू शकत नाही आणि राहू राहू इच्छित नाही. त्यामुळे आज शिंदेसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आज ते सांगतील ते काम आम्ही त्या भागात करू. खासदार साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत. फक्त रेकॉर्ड ब्रेक किती किती मतांनी येतील एवढाच फक्त प्रश्न उरलेला आहे. त्यांनी जो आदेश द्यावा खासदार साहेबांनी ते सगळे मिळून आम्ही ते कामं त्यांच्यासोबत करायला तयार आहोत.
मिर्झापूर बिहार येथे राहणाऱ्या वीस वर्षीय रोहित कुमार याने वर्तकनगर परिसरात राहणाऱ्या शालेय शिक्षण घेणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीशी सोशल मीडियावर मैत्री केली आणि नंतर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे काही आक्षेपार्ह फोटो काढून घेतले. नंतर तिला तो सतत त्रास देत होता, त्यामुळे तिने त्याच्याशी बोलण्यास टाळाटाळ केली. त्याचा राग येऊन रोहित कुमार या मुलानं तिचे व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करत तिच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना पाठवले. या गोष्टीला घाबरून त्या मुलीनं आपल्या मोठ्या बहिणीला ही गोष्ट सांगितली. त्याप्रमाणे मोठ्या बहिणीने वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये रोहित कुमार विरोधात तक्रार दाखल केली आहे.
या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेत पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जावळे, वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मल्हार कोकरेव, इतर अधिकारी कर्मचारी यांनी मिळून तांत्रिक तपास करून अहोरात्र परिश्रम करून आरोपीचा ठावठिकाणा शोधून काढला आणि देहरादून उत्तराखंड येथील रायवाला पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला अटक केली आहे. या आरोपीकडे अधिक चौकशी केली असता तो अशाच प्रकारे स्वतःची ओळख लपवून इतर मुलींसोबत सोशल मीडिया साईटवरून ओळख करून त्यांच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ बनवून नंतर त्या मुलींनी बोलण्यास टाळाटाळ केल्यानंतर त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्यांच्या नातेवाईक मित्रमैत्रिणींच्या मोबाईलवर पाठवत असल्याचं निष्पन्न झाले. या आरोपीला अशा प्रकारे मुलींना त्रास देण्याची विकृती असल्याचं स्पष्ट होतंय. त्याच्यावरून तो बऱ्याच मुलींना अशा प्रकारे त्रास देत असल्याचंही निष्पन्न झालंय. तर या प्रकारच्या बिना ओळखीच्या कुठल्याही व्यक्तीशी मुलींनी संपर्क करून विशेष करून अल्पवयीन मुलींनी या गोष्टी टाळाव्यात, त्यांना तशी समज नसते. कोणी अनोळखी व्यक्तीने फ्रेंड रिक्वेस्ट टाकली तर त्याला रिस्पॉन्स देऊ नये, त्यांच्या सोशल मीडिया भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन पोलीस उपायुक्तांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिराची उभारणी केली, कलम तीनशे सत्तर हटवलं. मागील दहा वर्ष एकही सुट्टी न घेता पंतप्रधान मोदी यांनी काम केलं. त्यांचा जन्म राष्ट्रनीतीसाठी झाला असून मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यास जनता आतुर झाली आहे. मोदी यांना हरवणं सोपं नाही तर केवळ अशक्य आहे, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. आईचं दुःख बाजूला ठेवत देशसेवा करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी कुठे आणि दुसऱ्या बाजूला आईचा पदर पकडून राजकारण करणारा राहुल गांधी कुठे, हा फरक जनतेने ओळखलाय, अशी टीकाही मुख्यमंत्र्यांनी केली. टेंभीनाका येथील आनंद आश्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी खासदार संजय निरुपम आणि काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी काल शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी संजय निरुपम आणि काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. संजय निरुपम यांच्या शिवसेनेत येण्यानं काँग्रेस रिकामी झाली आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा शिवसेनेला नक्कीच होईल. त्यांच्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा पक्षात सन्मान राखला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे. त्या दृष्टीनं इतकी वर्ष सत्तेत असणाऱ्यांनी या शहराचा विकास करायला पाहिजे होता. मात्र दुर्दैवाने त्यांनी मुंबईकरांचा विचार केला नाही. त्यांनी फक्त स्वतःचा विचार केला, असा घणाघातही मुख्यमंत्र्यांनी उबाठा गटावर यावेळी केला. बाळासाहेबांच्या विचारानुसार काम करताना काँग्रेसमध्ये अडचण येत होती, ती अडचण आता दूर झाल्याचं संजय निरुपम यांनी सांगितलं. शिवसेनेला मजबूत करण्यासाठी पक्षात आपण प्रवेश केलाय. वीस वर्षानंतर कुटुंबासह स्वगृही परत येत आहे. महायुतीच्या मुंबईतील सहा जागा निवडून येणार असा विश्वासही संजय निरुपम यांनी व्यक्त केलाय.